शरद पवारांनी अजित पवारांचं देखील कौतुक केलं असतं तर सर्वांना आवडला असता, असं वक्तव्य राष्ट्रवादी पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांनी केलं आहे. त्याचबरोबर आगामी महानगरपालिका आम्ही अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली स्वबळावर लढणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलंय. शरद पवारांचा मला आजही आदर आहे. त्यांनी 40 ते 50 वर्षापासून पक्षबांधणी केली. शरद पवार यांनी जे वक्तव्य केलं त्यावरून मी असं म्हणेल की अजित पवारांनी कमी वेळेत आमचे 41 आमदार निवडून आणलेत. शरद पवार यांनी अजित पवारांचंही कौतुक करायला हवं. त्यांनी कौतुक केलं तर सर्वांना आवडेल, असे मत बनसोडे यांनी व्यक्त केले.
काल पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना आदरणीय पवार साहेबांना आम्ही दैवत मानलेले आहे. पवार साहेबांच्या नेतृत्वावरती आम्ही विश्वास देखील दाखवलेला आहे. खरं तर मागच्या निवडणुकीच्या दरम्यानच मी सांगितलं होतं की पवार साहेब आणि आदरणीय दादांनी जर एकत्रित काम केलं तर महाराष्ट्रामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना आनंदच होईल. काल जे त्यांनी वक्तव्य केले ते तुम्ही जर बघितलं असेल तर आज महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, जवळजवळ आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनीलजी तटकरे असतील, यांच्या नेतृत्वाखाली आज 41 आमदार महाराष्ट्रामध्ये नव्याने निवडून आलेले आहेत. वास्तविक बघितलं तर आदरणीय दादांनी जी संघटना बांधलेली त्या संघटनेचंही कौतुक खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांनी करायला पाहिजे. आणि पवार साहेबांनी जर दादाचं कौतुक केलं तर माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला मनापासून आनंद होईल.
परंतु एकंदरीत जर बघितलं तर हे महायुतीमध्ये येण्याचे संकेत आहेत का पवारांचे, की त्यांनी आपल्याच पक्षात आपल्याच माणसांमध्ये यावं असं वाटतं?
नाही, खरं तर आदरणीय पवार साहेबांनी इतका वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेले, आम्हालाही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय दादांनी जर एकत्र आले तर नक्कीच सर्वांना मनापासून आनंद होईल. आणि यापुढील काळातील ज्या काही निवडणुका असतील त्या अतिशय जोमानी जे कार्यकर्त्यांचे एकमेकाबद्दल वाद विवाद जे मतभेद होते ते सगळे मिटतील.
आता त्याला धरून एक प्रश्न आहे अण्णा, खरं तर आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात. पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र आता भाजपची सत्ता आहे आणि भाजपने स्पष्ट सांगितले की आम्ही स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहोत. तुमचं काय म्हणणं?
तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती, गेली 20 वर्षापासून पिंपरी चिंचवडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम, पिंपरी चिंचवडचा विकास आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. मागील पंचवार्षिक काळामध्ये ज्या लोकांनी विश्वास टाकला होता, आम्ही त्या विश्वासावर तडा न जाऊ देता आम्ही जोमाने काम केलेले. पण आता जी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक आणि महाराष्ट्रातील जी काही निवडणूक होणार आहे त्या सर्व निवडणुका आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने स्वबळावर लढवल्या जातील असा माझा ठाम विश्वास आहे.